नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये शेवग्याच्या शेंगांचं सूप करतोय. हे सूप जितकं चवीला चविष्ट होतं तितकंच ते पौष्टिकही आहे. त्यामुळेच बोलण्यात वेळ न घालवता अगदी सरळ थेट आपण कृतीकडेच वळूया. शेवग्याच्या शेंगांचा सूप करण्यासाठी आपण 2 शेंगांची सालं काढून त्याचे असे तुकडे करून घेतलेत. अद्रकचे तुकडे आणि अर्धी मिरची. तुम्हाला मिरचीचं प्रमाण जास्त घ्यायचं असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. त्याचबरोबर 4 लसूणच्या पाकळ्या, मीडियम साईजचा जाडसर चिरलेला कांदा आणि जाडसर चिरलेला टोमॅटो, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद. आता हे सर्व साहित्य छान शिजवण्यासाठी आपण कुकर घेतला आहे. यामध्ये शेवग्याच्या शेंगा, अद्रकचे तुकडे, मिरची आणि सोललेला लसूण. अद्रकचे तुकडे तुम्ही यापेक्षा बारीक केला तरीही चालेल, कारण कितीही शिट्या काढल्या तरीही अद्रकचे तुकडे आपल्याला पाहिजे तसे शिजत नाहीत. आता यात जाडसर चिरलेला कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालून हळदही घालायची. आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित पाण्यात बुडेल इतकं पाणी घालायचं. बरं, या सर्व साहित्यामध्ये तुम्ही गाजरचा किंवा कोणत्याही डाळीचा म्हणजेच मुगाच्या डाळीचा किंवा मसूरच्या डाळीचा देखील वापर करू शकता. पाण्याचं प्रमाण मात्र इतकंच ठेवायचं, कारण आपण जर जास्त पाण्याचा वापर केला तर कुकरच्या शिट्ट्या होत असताना बऱ्यापैकी पाणी बाहेर येतं. बरं, गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच कुकरच्या आपण 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या झाल्यावर कुकर पूर्ण थंड करून घ्यायचा आणि कुकर उघडताना देखील कुकरची शिट्टी एकदा अशी वर करायची आणि त्यानंतर असं कुकरचं झाकण उघडायचं. पाहू शकता आपण घेतलेलं सर्व साहित्य मस्त अगदी छान शिजलं आहे. शेवग्याची शेंगच तुम्ही पाहू शकता. आहा, मस्त अगदी आपल्याला पाहिजे तशी शिजली आहे. आता हे शिजलेलं सर्व साहित्य आपण असं एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला जर हे हाताच्या सहाय्याने करायचं असेल तर तुम्ही हाताने देखील करू शकता. बरं, जर तुम्ही कुकरच्या शिट्ट्या कमी केल्या असतील आणि शेंगा अशा शिजल्या नसतील तर काय करायचं, हे सर्व साहित्य तुम्ही मिक्सरला देखील असं बारीक करून घेऊ शकता. आपण मात्र शिजून घेतलेलं सर्व साहित्य अगदी सहज एकजीव करून झालं आहे. जास्त भांड्यांचा पसारा काढायचा नाही, त्यामुळेच ज्या भांड्यामध्ये आपण सूप उकळून घेणार आहोत त्याच भांड्यावर चाळणी ठेवून हे सर्व साहित्य असं गाळून घ्यायचं.
त्यामुळेच या सर्व साहित्यातील गर या भांड्यात खाली उतरतो आणि या चाळणीमध्ये शेंगांचे तंतू म्हणजेच सर्व चोथा उरतो. बरं, कमीत कमी वेळात अगदी सहज आपल्याला असा तो वेगळाही करता येतो. पाहू शकता आपण घेतलेल्या सर्व साहित्याचा सूप म्हणजेच रस अगदी सहज असा गाळून झालेला आहे. आता हा उरलेला चोथा कुकरमध्ये घालायचा आणि यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आणि हे सर्व पाणी चाळणीतून गाळून घ्यायचं. बरं, आपण यामध्ये डाळीचा वापर केला नाही त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमीच घ्यायचं, नाहीतर आपला सूप पातळ होऊ शकतो. जर तुम्ही डाळ घेतली असेल तर सूप घट्ट होतो, म्हणून तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त घेऊ शकता. पाहू शकता आपला सर्व सूप छान गाळून झाला आहे. आपण भाज्या शिजताना मीठ घातलं होतं त्यामुळे अगदी थोडंसं मीठ घालायचं. सूपच्या क्वांटिटीप्रमाणे पाव चमचा काळी मिरी पावडर आणि त्याचबरोबर अर्धा चमचा धणे जिरे पावडर घातलेलं सर्व साहित्य आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बरं, तुम्ही जर भाज्या शिजत असताना त्यामध्ये जिरं घातलं असेल तर तुम्ही धणे जिरे पावडर स्किप करू शकता. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यावर या सुपाला छान अशी एक उकळी काढून घ्यायची. सर्व भाज्या शिजवून आणि गाळून घेतल्या आहेत त्यामुळे हा सूप जास्त वेळ उकळत बसायचं नाही. बरं, या सूपला उकळी येत असतानाच आपण यामध्ये चमचाभर तूप घालत आहोत. तुम्हाला जर तुपाऐवजी बटरचा वापर करायचा असेल तर तुम्ही बटरही घालू शकता. जर तुम्ही यामध्ये बटर घालणार असाल तर आपण सर्व साहित्य गाळून झाल्यावर पुन्हा यामध्ये मीठ घातलं होतं तर तुम्ही यामध्ये मीठ घालू नका, नाहीतर सूप चवीला खारट होऊ शकतं. बरं, तुम्हाला जर डाळ न घालता हा सूप यापेक्षा थोडासा घट्ट जर हवा असेल तर काय करायचं, भाज्या शिजत असतानाच टोमॅटोचं प्रमाण थोडंसं दुप्पट करायचं. पाहू शकता आपल्या सूपला छान उकळी आली आहे. आता यावर स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरचा फ्लेवरही यात अप्रतिम उतरतो. पाहू शकता आपला गरम गरम सूप करून पिण्यासाठी तयार आहे. बघायला गेलं तर हा सूप अगदी साधा आणि सोपा आहे, पण याचे फायदे मात्र बरेच आहेत. सर्दी आणि खोकल्यासाठी प्रभावी, त्याचबरोबर शरीराला संसर्गांपासून लढण्याचं बळ देतं. सांधेदुखी असणाऱ्यांसाठी उपयुक्त, शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी उपयुक्त, विशेषतः महिलांसाठी. डाएट करणाऱ्यांसाठी उपयुक्त, कारण याने वजन कमी होतं. साखर न घालता घेतल्यास ब्लड शुगर नियंत्रित ठेवण्यास मदत होते.
याचे फायदे बरेच आहेत, पण गर्भवती महिलांनी मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे सूप अजिबात पिऊ नये. हे सूप तुम्ही इतर कोणत्या पद्धतीने करत असाल तर तुमची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. बरं, तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, बेलचं बटनही दाबा आणि ज्याप्रमाणे तुम्ही सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.